आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विजेचा आकडा असो की मीटर, काही गावातून सरसकट वसुली. महावितरण कंपनीकडून मार्च महिन्याच्या अंतिम टप्प्यात वीज बिल वसुलीची मोहीम जोरात सुरू आहे. गावागावात जाऊन लाईनमन वसुली करताना दिसत आहे. पण काही गावात जातीभेद होतो का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. गंगाखेड तालुक्यातील काही ग्रामपंचायत स्तरावर चक्क सरसकट वसुली मोहीम चालू असल्याचे चित्र दिसत आहे. ग्रामपंचायत कार्यालय हे केंद्रबिंदू मानून गावातील विद्युत आकडेधारक व मीटर असणाऱ्या ग्राहकाकडून वसुली करण्यात येत असून ही वसुली महावितरण मंडळाच्या खात्यात जमा होते की इतर कोणाच्या खिशात जाते याची चौकशी होणे गरजेचे आहे. विद्युत आकडा टाकलेल्या असो किंवा मीटर असो, हजार ते पाच हजारपर्यंत सध्या काही गावातून वसुली सुरू असून गावातून वसुली केलेली ज्याच्या नावे मीटर आहे त्याच नावे भरून गावाची लाईट सुरळीत चालू करण्यात येते, अशी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. या संदर्भात विद्युत वितरक महामंडळाच्या अधिकाऱ्याला विचारले असता आम्ही कसल्याच प्रकारची वसुली करण्यास सांगितलेले नाही. ज्यांच्याकडे वीज बिल थकबाकी असेल त्यांची वसुली सध्या चालू असून त्यामध्येही एक नवीन योजना सुरू असून दहा टक्केपर्यंत थकबाकीदारांना विद्युत बिलात माफी केली जात आहे. गंगाखेड तालुक्यातील पिंपरी गावातील असाच काहीसा प्रकार गेल्या वर्षी पण झाला असून वसुली करून कसल्याच प्रकारची पावती न देता वीज सुरळीत करण्यात आली होती. यावर्षी जाणीवपूर्वक फक्त मागासवर्गीय वस्तीमधील लाईट कट केली व इतर ठिकाणी चालू आहे. आम्हाला आमचा मीटर द्या, आम्ही नियमित आपले मीटर बिल भरण्यास तयार आहोत, आम्हाला मीटर का देत नाहीत असे निवेदन देत विचारणा करण्यात आली आहे. परभणी जिल्हा छावा संघटनेचे अध्यक्ष अजय भिसे यांच्यामार्फत तहसीलदार व विद्युत महावितरण गंगाखेड यांना लेखी निवेदन देऊन गावामध्ये वसुली करून घर भरणाऱ्या जे अधिकारी किंवा कर्मचारी आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे. पिंपरी या गावचा विद्युत पुरवठा खंडित केला आहे, तो सुरळीत चालू करण्यात यावा. आम्ही मीटर बिल भरण्यास तयार आहोत, आम्हाला मीटर देण्यात यावे. एक ते पाच हजार रुपयेपर्यंत वसुली केली जात आहे. या वसुलीच्या पाठीमागे कोण आहे याला आळा बसला पाहिजे, अन्यथा छावा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी अजय भिसे यांनी दिला आहे. दरमहा सात हजार पाचशे महिना पेन्शन देण्यासाठी धरणे आंदोलन. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने आज दिनांक पंचवीस मार्च मंगळवार रोजी दुपारी तीन वाजता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात धरणे आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत प्रधानमंत्री यांना निवेदन देण्यात आले. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या शिष्टमंडळाने अनेक वेळा पेन्शन वाढविण्यासाठी आश्वासन देऊन सुद्धा यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
सध्याच्या वाढती महागाई आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या आरोग्यविषयी समस्या लक्षात घेता ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना दरमहा सात हजार पाचशे पेन्शन देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रमजा़न ईद, गुढीपाडवा, रामनवमीनिमित्त शांतता समितीची बैठक संपन्न. रमजा़न ईद, गुढीपाडवा आणि रामनवमी हे सण समाज बांधवांनी शांतता व उत्साहात साजरे करावेत. जिल्हा व पोलीस प्रशासनाचे आपणास संपूर्ण सहकार्य राहील. त्यामुळे सदर सणासह येणारे सर्व सण देखील आनंदात साजरे करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हावासियांना केले. रमजा़न ईद, गुढीपाडवा आणि राम रामनवमी हे सण शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा शांतता समिती व विभाग प्रमुखांची बैठक आज दिनांक पंचवीस मार्च मंगळवार रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, ग्रामीणचे पोलीस अधिकारी चंद्रशेखर देशमुख, I P S अधिकारी ऋषिकेश शिंदे यांच्यासह विविध विभागांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी म्हणाले की, अलीकडे हिंदू व मुस्लिम समाजाचे अनेक सण एकत्र येतात आहे. हे सण एका प्रकारे एकमताचे प्रतीक मानावे लागेल. अशावेळी समाज बांधवांनी एकीने सण शांततेत साजरे करावेत. सण साजरे करत असताना कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. कुठे अनुचित प्रकारची खबर मिळाल्यास त्याची माहिती पोलिसांना तत्काळ द्यावी. सुरक्षा व स्वच्छतेबाबत दक्षता घेतली जाईल. सर्वांना रमजा़न ईद, गुढीपाडवा आणि रामनवमीच्या शुभेच्छा जिल्हाधिकारी यांच्या वतीने देण्यात आले. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी म्हणाले की, रमजा़न ईद, गुढीपाडवा, रामनवमी सण दोन्ही समाजाने सामंजस्याने व आनंदाने साजरे करावेत. पोलीस प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. समाजकंटकांनी सामाजिक सलोखा बिघडविण्याचे काम केल्यास त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. समाज माध्यमावर पोस्ट करताना कोणाच्याही भावना दुखवणार नाहीत याची दक्षता घ्यावी. परभणी हे माझे गाव आहे. माझ्या गावात मी काहीही अनुचित घटना घडू देणार नाही, असा प्रत्येकाने ठाम विचार करून सण आनंदात साजरे करावेत. अफवावर विश्वास ठेवू नये. सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन केले. शांतता समिती बैठकीला सर्व विभागातील प्रमुख पोलीस अधिकारी, शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते.
दैठणा येथे खाजगी बसने ट्रकला दिलेल्या धडकेत पाच जण गंभीर जखमी. परभणी तालुक्यातील दैठणा येथील महाराणा प्रताप चौकात परभणी गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गावर उभ्या असणाऱ्या ट्रकला खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात पाच प्रवासी जखमी झाले आहेत. आज दिनांक पंचवीस मार्च मंगळवार रोजी सकाळी पाच वाजेच्या दरम्यान सदर घटना घडली. पुणा येथून प्रवासी भरून परभणी गंगाखेड मार्गे नांदेडकडे जाणारी खाजगी प्रवासी बस क्रमांक एम एच एकोणतीस वाय अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य दैठणा येथे आली असता दैठणा येथील महाराणा प्रताप चौकामध्ये सोमवारी रात्रीपासून गंगाखेडच्या दिशेने ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई ब्याऐंशी एकोणतीस हा रस्त्याच्या मधोमध उभा होता. यावेळी गंगाखेडकडे निघालेल्या खाजगी प्रवासी बसला या ट्रकचा अंदाज न आल्यामुळे ही बस त्यावर पाठीमागून धडकली. या अपघातामध्ये खाजगी बसमधील तीन प्रवासी समोरील केबिनमधून रस्त्यावर जोरात पडले व जखमी झाले. तसेच बसमधील अन्य दोन प्रवासी जखमी झाले. असे एकूण पाच प्रवासी या अपघातात जखमी झाले. धडक दिल्यानंतर मालाने भरलेला ट्रक दहा फूट बाजूला सरकला. अपघातात ट्रक व खाजगी बसचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची नोंद दैठणा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. गंगाखेड शहर कृती आराखडा समितीची बैठक संपन्न. दीनदयाळ जन आजीविका योजनेअंतर्गत गंगाखेड शहर उपजीविका कृती आराखडा समितीची बैठक गंगाखेड नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आज दिनांक पंचवीस मार्च मंगळवार रोजी घेण्यात आली. शहरी गरिबी निर्मूलन योजनेअंतर्गत दीनदयाळ जन आजीविका योजने राबविण्याचे शासन स्तरावर ठरविण्यात आले आहे. या योजनेसाठी शहर उपजीविका कृती आराखडा तयार करण्यासाठी विविध शासकीय विभागासोबत बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी गंगाखेड नगरपालिका मुख्याधिकारी जयवंत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या विविध विभागातील समितीच्या सदस्यांनी रोजगार उपलब्ध करण्यासाठी काय उपाययोजना करतील, यातील शहरातील विकासापासून वंचित असलेल्या घटकांचे जीवनमान उंचवण्यासाठी काय करता येऊ शकते याविषयी आपले विचार व्यक्त केले. या बैठकीस अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक doctor Satish Kumar Donge, labour office प्रतिनिधी Kiran Badkhande, shop inspector labour office Perke, तसेच नगरपालिकेचे कार्यालय अधीक्षक शेख अफरुद्दीन, दिव्यांग विभाग प्रमुख तातोडे, कृषी अधिकारी प्रतिनिधी मगर, गट शिक्षण अधिकारी भगवान ठुले, विस्तार अधिकारी व्ही एन फुटके, जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी व्ही आर जोंधळे, जिल्हा सांख्यिकी अधिकारी अजिंक्य गवई, एस बी आय बँकेचे पागोटे, एव्ही प्रतिनिधी सदाशिव कुंडगीर, पथ विक्रेता प्रतिनिधी भगवान सलगर, नरहरी कुठेवाडसह आदींची उपस्थिती होती.
पारवा दरोड्यातील चार आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. परभणी तालुक्यातील पारवा शिवारात झालेल्या अत्याचार आणि दरोड्यातील एका आरोपीला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने आज दिनांक पंचवीस मार्च मंगळवार रोजी सापळा रचत पूर्णा येथून ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी आरोपीला परभणी ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. या प्रकरणात आतापर्यंत चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून तीन जानेवारी रोजी पारवा शिवारात शेत आखाड्यावर पाच इसमांनी दरोडा टाकत एका महिलेवर अत्याचार केला. तसेच तिच्या पतीला हत्याराने जखमी करून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. या प्रकरणात परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. काही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले व याच प्रकरणातील फरार आरोपी वारुषी उर्फ विष्णुवर्धन उर्फ अजित बसवराज पवार हा पूर्णा येथे लपून छपून राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून सापळा रचत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संबंधिताला ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, हनुमंत जक्केवाड, पोलीस अंमलदार सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, किशोर चव्हाण, जमीरुद्दीन फारुखी, जी डी गजानन क्षीरसागर, शरद सावंत, गणेश कौटकर यांच्या पथकाने केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.